नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. पाचोरा शहरात एक संशयास्पद फसवणुकीचा प्रकार समोर आला आहे. ही बातमी कुणाला दोषी ठरवण्यासाठी नाही, तर आपल्या व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना सावध करण्यासाठी आहे. घटनेचे वर्णन मिळालेल्या माहितीनुसार पाचोरा येथील विशाल ट्रेडिंग कंपनी येथे सोया तेलाची 15 किलोची कॅन घेण्यात आली. ऑनलाईन पेमेंट केल्याचा भास निर्माण करण्यात आला, मात्र पैसे प्रत्यक्षात खात्यात जमा झाले नव्हते. व्यापाऱ्याने थांबण्यास सांगितल्यानंतरही ते दोघे निळ्या रंगाच्या ज्युपिटर स्कूटरवर मागील बाजूस नंबर प्लेट नसलेल्या गाडीवरून वेगाने निघून गेले. महत्वाचा मुद्दा, या घटनेचा CCTV video उपलब्ध असून त्यात दोघांचे चेहरे दिसत आहेत. मात्र आम्ही पुन्हा सांगतो, हा व्हिडिओ सावधगिरीसाठी आहे. न्याय देण्याचं काम पोलीस यंत्रणाकडे आहे. पुनर्वर्तीचा इशारा, अशीच पद्धत वापरून तीन ते चार दुकानामध्ये अशाच प्रकारचे प्रयत्न झाल्याची माहिती आहे. म्हणजेच हा प्रकार एकट्या दुकानापुरता मर्यादित नाही. व्यापाऱ्यासाठी सूचना, पाचोरा व परिसरातील सर्व व्यापाऱ्यांना आवाहन, ऑनलाईन पेमेंट खात्यात जमा झाल्याची खात्री झाल्याशिवाय माल देऊ नका. QR UPI स्क्रीनशॉटवर विश्वास ठेवू नका. नंबर प्लेट नसलेल्या वाहनाबाबत विशेष सतर्क ठेवा. संशयास्पद वर्तन आढळल्यास त्वरित पोलिसांना कळवा. ओळख असल्यास माहिती द्या. या व्हिडिओमध्ये दिसणारे दोघे जर कोणाच्या ओळखीचे असतील तर कृपया विनाकारण वाद न घालता खालील दिलेल्या क्रमांकावर माहिती द्यावी. संपर्क आहे 9860140901, 9975000801. पुन्हा सांगतो, हा व्हिडिओ आरोप करण्यासाठी नाही, तर फसवणूक टाळण्यासाठी सावध करण्यासाठी आहे. कायदा हातात न घेता माहिती द्या, सहकार्य करा आणि पाचोरा सुरक्षित ठेवा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.